दहा हजार पाचशेला पंचवीस.
ए या कोण आहे?
अक्षता नाही, अक्षता.
आठ हजार आठ हजार सातशेला वीस कॅरेट. हे घ्या, चारशे पस्तीस गेलं. चारशे सत्तर का? चारशे सत्तर. सोळा हजार चौतीस कॅरेट, चारशे सत्तर रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो. एकतीसशेला सात कॅरेट.
आम्ही केली पावसाळ्यात केली काय नाही.
कोणती व्हेरायटी दादा?
जिप्सी.
जिप्सी. आज काय सातच कॅरेट आणले का?
हो, आज काल पण होते, आज पण होते.
ओके. आठ हजार सातशे पन्नासला अठरा कॅरेट. दादा काय भाव गेली?
चारशे सत्याऐंशी.
चांगली गेली. सागर आहे का कोणती?
सागर सागर.
ओके.
पाच दुसऱ्यांच्या वरड्या हे पंधरा आहे ना आपल्याला.
सात हजार सहाशेला पंधरा. घे.
हे क्या किती वाढल्या तो म्हणतो पंधरा वरड्या म्हणतो.
कधी पंधरा वाढल्या जाऊन तिकडं पाय अजून दहाच वाढेल.
पाच ते नेल्या.
तर हा सहाशे पन्नास रुपये कॅरेट. ही ही कोणती व्हेरायटी? शाईन. चांगली गेली. चला, मस्त आहे भाऊ, माल चांगला आहे तुमचा.
सहाशे पन्नास.
अजून काय आणलं होतं?
काय नाही, बस काकडी आणले होते.
किती वाजता आले इथं मार्केटला?
दोन वाजता.
दोन वाजता आले का? ठीक. एकदा गावाचं नाव सांगा.
आटांबे, कळवण, नाशिक.
तालुका, जिल्हा नाशिक. धन्यवाद दादा. सहाशे पन्नास रुपये कॅरेट गेले मित्रांनो. अशा प्रकारची शाईन व्हेरायटी ना?
हो, सही.
अकरा हजाराला पंधरा कॅरेट. कोणती व्हेरायटी हो? हो, व्हेरायटी कोणती दादा? अकरा हजाराला पंधरा कॅरेट सागर काकडी मित्रांनो. अशा प्रकारचा माल आहे, सुपर माल. साधा आहे का हो? अडतीसशे पन्नासला सहा कॅरेट.
दहा हजाराला दहा हजाराला दहा कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा एक हजार रुपये कॅरेट गेलेला आहे. एक हजार रुपये कॅरेट. सोळा हजार पाचशेला पंधरा कॅरेट. दहा हजार आठशेला सात कॅरेट. दोडक्याचं सांगूच नका,
कोणाला रे?
दोडके भयानक तुफान आहेत.
गुप्ता आणि
तुमचा असा माल होता ना. दहा हजार आठशेला सात कॅरेट.
कोणाला आहे?
हे मामा व्हेरायटी कोणती हो? तर हे कोणाचं आहे? हे ठेवा पहिले बरोबर. हे काय बघायला रे? एकशे चाळीस गेलं आहे.
हाँ,
अरे लय लांबाई आहे याची.
लंबा भी है, छोटा भी है, वो बदला है.
बदलाय नाही का?
हाँ, ये इधर चौदह हजार है.
एकशे चाळीस. आणि हे काय भाव गेला? दोनशे.
हे तुम्हालाच आहे का?
नाही नाही मला भाव पाहायचं, माझं नाही ते. अशा प्रकारचा बारीक माल मित्रांनो दोनशे रुपये कॅरेट आहे. दोनशे चाळीस रुपये कॅरेट मित्रांनो. शिवबोला. कोणती व्हेरायटी? निर्मल का? एक मिनिट, दोनशे एकाहत्तर रुपये कॅरेट. निर्मल का व्हेरायटी?
थोडा वाकडा आहे आता ते सगळं सारखं नाही, थोडाफार वाकडा आहे.
मित्रांनो तीनशे रुपये कॅरेट गेलेला आहे. आज इधर क्यों लिया मैंने दूधी का मार्केट? दो सौ चालीस आहे लगभग भाव ना. तुमचा आहे काय दादा? व्हेरायटी कोणती याची? व्हेरायटी कोणती? निर्मल. तीनशे रुपये कॅरेट. दोनशे तीस रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारची लांबडी वांगे झालेले आहे. दोनशे तीस.
हे भाऊ कोणला आहे वक्कल?
ते समोर आले बघ. दोनशे तीस रुपये कॅरेट.
इधर से उठा के लेके जाने का कि क्या करने का?
दोनशे पासष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचं लांबडी वांगे मित्रांनो.
दोनशे पासष्ट. अशा प्रकारचं बारटोक वांगे मित्रांनो चारशे सत्तर रुपये कॅरेट गेलेले आहे आज. चारशे सत्तर रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचं मेघना वांगे गेलेलं आहे तीनशे तीस रुपये कॅरेट. पंच्याऐंशी तीनशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट. मेघना वांगे मित्रांनो अशा प्रकारचे तीनशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट गेलेले आहेत. तेवीसशे पन्नासला सहा कॅरेट
तू बाबा थांब.
मेघना.
हे आपले लाल आर्यन.
अच्छा, गावठी आहे का? कोणती व्हेरायटी? पंचगंगा. राकेश, याचा आहे का लेबल बघू. सतराशे पन्नासला पाच कॅरेट. साडेतीनशे पडलं का? मित्रांनो, पंचगंगा व्हेरायटीचं वांगा आहे चारशे ऐंशी रुपये कॅरेट. दादा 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 प्रगती का हो? सात हजाराला दहा कॅरेट. प्रगती का? रुशन. तुम्ही या टायमाला हा भाव गेला, लवकर आले असते काय भाव गेला असते?
हाच भाव जातो, रोज येतो तोच भाव जातो.
अच्छा अच्छा.
लवकर या, लेट या, आमचा फिक्स रेट.
सातशे रुपये कॅरेट मित्रांनो अशा प्रकारचा माल आहे. एक मिनिट देतो.
अरे तू इकडे आलाय का?
शंभर रुपये वजन मित्रांनो अशा प्रकारचा बारीक माल.
दे दो काका, घेऊ तर अरे एक दे दो ये.
शंभर.
काय भाव गेले? दोनशे पंधरा. दोनशे दोनशे पंधरा दोनशे पंधरा रुपये वजन.
कुठली पार्टी?
दोनशे साठ. आ
पार्टी कुठली?
माझी यूट्यूब पार्टी.
हा.
यूट्यूब बाहेर. दोनशे साठ. पंधराशे रुपये क्विंटल. मित्र दादा, व्हेरायटी कोणती होई? व्हेरायटी कोणती आहे? फौजा. पंधराशे ना? मित्रांनो, आजची गाजराची आवक पाहू शकता मार्केटमध्ये. हे गाजरच आहे ना? सव्वीसशे, पंचवीसशे, तेवीसशे. कमीत कमी भाव कुठपर्यंत झाला हो? कमी दोन हजार. धन्यवाद. याचं लेबल आहे का मामा?
हाय. अरे आज कमी गेलं नाही तर काय?
कोणती व्हेरायटी?
हे फौज आहे.
फौजा. एकवीसशे रुपये क्विंटल मित्रांनो, अशा प्रकारचा गाजर आहे.
हे नंबर करतो तुला तो मला सांग.
दोन हजार रुपये क्विंटल. लालिमा का हो? लालिमा व्हेरायटी.
नमस्कार उर्दू भवन.
मित्रांनो, अद्रकची आवक पाहू शकता मार्केटमध्ये. आजचे अद्रकीचे बाजारभाव झालेले आहेत दहा हजार ते अकरा हजार रुपये क्विंटल. चांगला माल. कुरमुरा का हो? वालपापडी आहे.
नाही, सफेद आहे, सफेद आहे, वालपापडी.
सहा हजार सातशे रुपये क्विंटल. सफेद वाल का?
सफेद आहे. हिरवा सात पर्यंत आहे.
अच्छा अच्छा, व्हाईट वाल. तुमचा काय भाव गेला दादा? बघू आहे का पण. सहा हजार रुपये क्विंटल. हा कोणता वाल? सफेदच का? आणि हिरवा वाल काय भाव झाला?
सात पर्यंत आहे.
सात हजार. धन्यवाद. आवक काहीच नाही हो का? गेली ओढून नेली का?
आवक नाही काही.
आवक नाही काहीच. थांब ना एकदा.
उचललाय लेबल उचललाय ना?
तीन हजार तीनशे रुपये क्विंटल. तीन हजार तीनशे. एक शिंग द्या. तेहतीस तेहतीस पन्नास आहे का?
काय माहिती.
तेहतीसशे. जरा ओला आहे का? कोरडा आहे ना?
कोरडा आहे.
सुपर महाजोला मिरची मित्रांनो अशा प्रकारची आहे. नऊ हजार रुपये क्विंटल सुपर महाजोला मिरची, नऊ हजार रुपये क्विंटल. काय आहे ना? नऊ तेच का हो? साडेपाच,
पावणे सहापर्यंत,
पाच हजार पाचशे रुपये क्विंटल नऊ तेज मिरची.
सहा हजारपर्यंत.
बघू, पाच हजार सातशे. तलवार मिरची मित्रांनो पाच हजार रुपये क्विंटल. सॉरी, कितवा खुडा आहे हो दादा? कितवा खुडा आहे?
पहिला जे पाणी नाही तिकडं.
पहिला खुडा. सहा हजार पाचशे रुपये क्विंटल तलवार मिरची. बरं,
तुम्ही घेतली का?
नाही नाही, मा भाव पाहिजे. तलवार मिरची साडेसहा हजार रुपये क्विंटल. तुमची काय भाव गेली?
पहिले हसू राहिले,
आहे का लेबल आहे का? हिरवा वाल नाही, हसून नाही राहिलो, चांगला आहे हिरवा वाल आहे का?
खरंच हसू राहिले माहिती तुला.
द्या ना दादा.
त्याला विश्वास नाही हो राहिला.
नाही, नऊ हजार मी पहिल्यांदा आहे. आठ हजार नऊशे बरोबर आहे, नऊ हजार. ठीक आहे, धन्यवाद दादा. पस्तीसशे रुपये शेकडा मित्रांनो अशा प्रकारची चायना कोथिंबीर. चायना आहे का लेबल? बघू दादा. चार हजार रुपये शेकडा. चार हजार तीनशे. चायना ना हो? हां, जुडी एकदम भारी बांधली. माझी नाही, चायना होती. चार हजार नऊशे पाच.
चार हजार पाच हजार एकावन्न बावन्न त्रेपन्न चौपन्न पंचावन्न छप्पन.